हां, माझं नाव भूषण सोनवणे, राहणार कळवण. मी पाचशे पंच्याहत्तर वराटी लावली आहे. जवळजवळ दहा ते अकरा एकर लावली आहे. खूप अतिशय चांगला फायदा झाला. अं, मी पहिल्यापासून तर शेवटपर्यंत धनश्री क्रॉपचे कंपनीचे औषधं वापरतो आहे. तर झिरो नऊशे चाळीस चौदा अठ्ठेचाळीस, स्टार झिरो नऊशे चाळीस चौदा अठ्ठेचाळीस हे सगळे प्रोडक्ट मी वापरले. अतिशय चांगल्या प्रकारचे प्रोडक्ट आहेत. सगळ्यांनी वापरावे माझी ही इच्छा आहे की सगळ्या शेतकऱ्यांनी वापरावे. माझा परत किकवान मारल्यानंतर मी प्रेममध्ये किकवान घेतलं होतं. अतिशय फुलकळी चांगल्या प्रमाणात निघाली. परत फळ भरपूर आहे. सगळ्या शेतकऱ्यांनी हे वापरावे. मी पहिल्यापासून तर शेवटपर्यंत धनश्रीचेच प्रोडक्ट वापरले. माझे एकरी आत्तापर्यंत अडीच हजार कॅरेट गेले, तरी अजून हजार कॅरेट माझे निघतील बुवा ही अपेक्षा आहे माझी. जय हिंद. धन्यवाद.